स्वतःची छान अशी तयारी करून घेतली, कारण आजपासून होत आहे मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारची सुरुवात. त्यासाठी तिथं मी छान अशी मी माझी स्वतःची तयारी करून घेतली होती. आता मला इथं पूजा मांडायची होती, त्यासाठी तिथं मी साडीनं खाली टाकली होती. साडी का बरं टाकली ती मला पुढे नक्कीच कळेल, कारण मला देवीला साडी नेसायची होती. तर इथं छान असं मी मिऱ्या घातल्या, छोटे छोटे प्लेट केल्या होत्या. आणि चला म्हणलं आता इथं तोपर्यंत पूजेचं सगळं साहित्य घ्या. तोपर्यंत आमची देविकानं खालून तिच्या मोठ्या मम्मीकडून आंघोळ करून आली होती आणि तिला खूप थंडी वाजत होती. तर मला म्हणत होती थंडी वाजती, थंड पाण्याने आंघोळ केली म्हणून. म्हणलं नाही बाळा. मग टावेल घेऊन बसली ती. म्हणलं अगं मला पूजा मांडायची बाळा इथं, तू इथलं उठ कॅमेऱ्यासमोरचं. तर इथं मी अशी पूजा मांडून घेतली. तर आता पूजेची मांडणी कशी केली हे तर नाही केली, तर पुढचा ब्लॉग मी नक्कीच बनवल आणि तुमच्यापर्यंत शेअर करल. तर इथं बघा छान अशी मी इथं पूजा मांडून घेतली होती. खरंच खूप छान वाटत होतं. तुम्हाला कशी वाटते माझी पूजा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर मला ना खरंच खूप असं उल्हास येतो ना, असं काय असलं ना मनापासून असं तळमळ होती की मी काय करेल आणि काय नाही असं माझ्या मनात वाटतं. तिथं पूजा झाली होती. आता म्हणलं आता चला, आता म्हणजे पूजा मांडून घेतली होती आणि आता म्हणलं कथा तर संध्याकाळीच वाचावं लागते, त्यामुळे फक्त इथं पूजा मांडून घेतली. आता चला म्हणलं हळदी कुंकू लावून घेते परत एकदा आता, कारण 12 वाजता देविकाची शाळा सुटणार होती, तिला घ्यायला जायचं होतं. तर इथं मी सगळं अगोदर देवीला म्हणजे हळदी कुंकू वाहून घेतलं. तरी मी तर एका साईडला ना असं साडी नेसून बसवली होती, देवीची पूजा म्हणजे स्थापना केली होती देवीची. आणि दुसरीकडे माझ्याकडे फोटो होता, त्याची मी स्थापना केली, कारण दरवर्षी मी त्या फोटोचीच पूजा करत असते. फक्त गेल्या वर्षी एंडिंगला एक मी अशी साडी नेसवली होती, तर म्हणलं चला ह्या वर्षी पण नेसून बघूया. आणि नंतर मग देविकाला आज काय झालं, देविकाला घ्यायला चालले होते तेव्हा ना देविकाचे पप्पाचा फोन आला, तुम्ही आले का म्हणून, नाही आले म्हणलं. तर देविकाचे पण खूप पाय दुखत होते, रडत होती, माझे पाय दुखत आहे, पप्पाला फोन कर म्हणून. मग पप्पाला फोन केला की लगेच पप्पा आले. मग आम्ही सरप्राईज झालो की पप्पा कसं काय आले. पण ते झालं असं की खुशीची तब्येत थोडीशी बरी नव्हती, तिला हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं, त्यामुळे ते आलेले होते. नंतर मग तिला घेऊन आलो आमची खुशी सॉरी देविका आणि मी एकदम खुश झालो होतो. मग घरी आल्यानंतर संध्याकाळी आता म्हणलं लक्ष्मीचा टाईम झाला होता 6 वाजता, तर चला मला आता झाडझूड काढून घेतली आणि आता लक्ष्मीची पावलं काढून घेते. तर इथं मी रांगोळीची आधी काढून घेतली होती, मस्त छान असं हळदी कुंकू म्हणजे लाल आणि पिवळा कलर भरला होता. नंतर मग मान तर हळदी कुंकाचाच असतो, त्यामुळे इथं मी ताटामध्ये हळद कुंकू आणि गुलाबजल मिक्स केलं आणि एका ताटामध्ये हाताची पावले उमटले होते. सगळे म्हणत होते मला की तू खुशीचे पाय उमटले का, म्हणलं नाही तसं काही नाही, म्हणलं मी हाताचे बनवले. कुणालाच विश्वास बसत नव्हता, पण खरंच खूप छान वाटत होतं. नंतर मग इथं पोरीला बोलवलं होतं मी, म्हणलं आज चला कन्यापूजन करून घेऊया. तर इथं माझी मदत करू लागत होत्या खूप. आमच्या ना कॉलनीतल्या सगळ्या मुली खूप हुशार आहेत, त्यामुळं माझं जास्त काही होत नाही. तर ठीक आहे म्हणलं आता मग म्हणलं चला आता हात पण उमटून घेते, हाताचे छापे असं काय असलं मग दरवाजा ते स्वच्छ करून घेतलेलं स्वतः अगोदर, नंतर मग पुसून घेतलं. आणि आता रांगोळी काढली, त्यावर हळदी कुंकू टाकायचं होतं मला. तर हा कोणतीही रांगोळी काढा आपण त्याच्यावर हळदी कुंकू न टाकायलाच पाहिजे, चांगलं असतं, शुभ संकेत असतं. पण जास्त करून मी टाकत नव्हते, पण आता इथून पुढे टाकल मी नक्कीच. तर हळदी कुंकू झाला होता, चला म्हणलं पोरी या म्हणलं तुम्ही, कारण आज कन्याची पूजा पण केलेली खरंच खूप छान असतं. तर म्हणलं चला आता इथं मुली आलेल्या होत्या, तर चला म्हणलं तुमची पूजा करून घेते. इथं ना त्यामध्ये अगो छोटीचे करून घ्या काकू, तर म्हणलं ठीक आहे बाई, आधी देविकाची करते, कारण सगळ्यात आधी छोटी खुशी तर होती, पण खुशी बघत होती. म्हणलं चल देविका तुझ्यापासूनच सुरुवात करते. तर मग तर देविकाच्या मस्त ताटामध्ये पाया ठेवले, त्याच्यावर पाणी ठेवलं, छान असं रुमालाने पुसून घेतलं आणि पायाला हळदी कुंकू लावून मग तिला पण कुंकू लावलं आणि नंतर मग तिला मी केळ दिलं. तर तिला म्हणलं अक्षता घे आणि नंतर माझ्या डोक्यावर थोडंसं टाका आणि माझ्या ओटीमध्ये दे, कारण ही पूजा ना खरं तर कन्याचीच असती. आणि कथेमध्ये पण सांगितलं की श्यामबालेने कसं उपवास केला होता, मग तिला काय फळ मिळालं, या उपवास केल्याने काय फळ मिळतं, ते सगळं या पोथीमध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही पण नक्कीच हा उपवास करा, कारण कन्याने तर केलेला अधिकच छान असतं. तर आता माझ्या मुली मोठ्या झाल्या, मी त्यांना पण सांगेन हा उपवास करा म्हणून. आता इथं देविकाचं झालं होतं, आता इथं खुशीचं, आमची श्रद्धा, कृपा आणि आमची इथं एक छोटी दुसरी एक आहे भूमी. तर या तिघीची, कारण पाच मुली लागतात, तर बरोबर इथं बहुतेक तीन चार हां पाच मुली झाल्या होत्या. तर मग चला मला त्या पाच मुलीची पूजा करून घेते. तुम्हाला तर माहीतच आहे, मी असं काय असलं ना प्रत्येक वेळेस कन्येचं पूजन करतेच, काही पण असो, मार्गशीर्ष असो किंवा दुसरं कोणतं काय असो ना, माझ्या घरी कन्या आले ना, मी त्यांचा असं उपवास असला मला तर मी पूजा करूनच घेते. चांगला असतं, काय होतं त्यांचं आपल्याला आशीर्वाद उलट चांगला मिळतो. त्यामुळं तुम्ही पण नक्कीच असं काय उपवास केलं ना, कन्याचं पूजन नक्कीच करा, तुम्हाला पण फळ चांगलं मिळेल. आता इथं माझं कन्यापूजन झालं होतं. आता मी इथं पोथी वाचून घेते, कारण पोथी वाचताना पण खूप छान अशी पोथी आहे ना, असं मन शांत होतं आणि खरंच आतमधून वेगळीच फिलिंग येते बरं का. आपण असं काही केलं ना तर मला आज खरंच खूप छान वाटत होतं आणि एकदम छान अशी माझी पूजा झाली ना, असं मी खूप खुश झाले होते की माझी आज मनाभावातून पूजा झाली आणि जशी पाहिजे ना तशीच माझी पूजा झाली होती. त्यामुळं ना तर ह्या कथेतनं खूप छान दिलेलं आहे. ते कशी गेली होती राजाची सुरचंद्रिका, ह्याच्यात खूप आहे, तुम्ही पण नक्कीच वाचा. इथं माझी कथा वाचून झालं होतं आणि नंतर मग इथं आरती करून घेतली होती, कारण म्हटलं चला आता 5-6 तर वाजले होते, आरती ते करून घेते, कारण संध्याकाळी मग स्वयंपाक करायचा राहतं, देवीला नैवेद्य द्यायचं होतं आणि नैवेद्य काय करावं म्हणून ते पण कळत नव्हतं. त्यामुळं मी फक्त आज बनवणार होते, जाऊ दे जे काही बनवलं ते तुम्हाला तर नंतर समजलं. नंतर मग आम्ही सगळे एकमेकीच्या घरी हळदी कुंकाला जात असतो, तर इथं न सांगण्याच्या आधीच आम्ही एकमेकीच्या घरी हळदी कुंकाला जातो. आणि आमच्या कॉलनीत एवढं भारी वाटतं ना की सगळेजण आमच्या कॉलनीचं उदाहरण देतात की हे कॉलनीतनं सगळ्या महिला एकत्र येतात आणि सगळं छान सण साजरा करतात. त्यामुळं ना तर मग आता माझ्या घरी पण मी बोलवलं होत्या, तेव्हा काही शूट नाही केलं. मग नंतर मग आम्ही इथं शेजारच्या ताईच्या इथं गेलो, देसले ताईच्या इथं, मग तिथं सगळ्या महिला मग नंतर ह्यांच्या घरी आलो आम्ही अंजूबाईच्या इथं. तर मी त्याला अंजूबाईच म्हणते, कारण ती माझी बेस्ट फ्रेंड आहे, खरं तर तिचं नाव अंजू आहे. तर मग आम्ही त्यांच्या घरी आलो, तिथं पण हळदी कुंकू. तर असा होता आमचा मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या माझ्याकडून खूप खूप महालक्ष्मी मातेचा सदैव तुमच्या घरात वास राहो, सुख समृद्धी शांती सदैव तुमच्या घरात राहो ही मी महालक्ष्मीला प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला एंड इथंच करते. तर चला भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.